नमस्कार मित्रांनो, 124 वारात 2 BHK घेऊन आलो आहे, ते बी 75 लाख रुपये किंमतमध्ये आपल्याला पूर्ण द्यायचं आहे. 124 वार. इकडे कॉर्नरला जागा पहा, डबल रोड कॉर्नर आहे, त्याच्यामुळे घराची किंमत आणि एरिया एकदम जत्रा हॉटेल अंतरावर आहे. तर आपण आता आलो आहे हॉलमध्ये. सध्या किंमत का बरं आहे, तर किंमत ही एरियाला आहे आणि जागेला आहे. 124 वार आहे टोटल. तर हा आपला हॉल आहे. हॉल बघा केवढा मोठा आहे. त्याचबरोबर आपल्या इकडे किचन आहे. किचन बघा केवढं मोठं किचन दिलेलं आहे. म्हणजे हॉल जेवढा आहे तेवढाच किचन दिलेला आहे, एल शेपमध्ये दिलं जाणार आहे. त्याचबरोबर आपल्याला सर्व लॉकची सोय, इकडे पाठीमागे पण रो हाऊस आहे. नंतर इकडे टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही केवढं मोठं टॉयलेट बाथरूम आहे. 124मध्ये ती 3 BHK बनला असता, पण बिल्डरला 3 BHK कॉम्पॅक्टमध्ये द्यायचा नाही, 2 BHK द्यायचा आहे. त्याच्यामुळे त्यांनी आता आपण चला आता आपण आलो आहे वरती. वरती पहा, वरती व्हेंटिलेशनसाठी काय डोकं लावलं आहे, सहाण्यासारखं करून दिलेलं आहे. असं गावाकडं करतात तसं ती ती कन्सेप्ट आणली इथे चांगली. इकडे टॉयलेट बाथरूम दिलं आहे, बघू शकता. हा बेडरूम पहा, मास्टर बेडरूम केवढा मोठा दिलेला आहे, जबरदस्त दिलेला आहे. एवढी चौकटमध्ये कोणी देणार नाही. 124 वारमध्ये देत आहे 2 BHK म्हटल्यावर तो बिल्डर काय असेल. हा पण आपल्याला एक बेडरूम दिलेला आहे. पुढे बाल्कनी. 75 लाख रुपये सांगतोय, निगोशिएबल होईल. तर दिलेला नंबर कॉल करा, जेणेकरून तुमचा फायदा होईल. धन्यवाद.